श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण अडतीस साईजचे कटोरी ब्लाऊजचे कटिंग पाहणार आहोत. तर त्याचा पाठीमागील गळा हा आठ आहे. तर त्यानुसार आपण किती शोल्डर किती मुंडा घेणार आहोत हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पाठीमागील गळा आपला जसजसा वरती किंवा खाली असेल त्या पद्धतीने आपल्या ब्लाऊजचं शोल्डर कमी जास्त होत असतं. तर तुम्ही माझे पूर्ण व्हिडिओ पाहत जा. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पाठीमागील गळ्यानुसार किती शोल्डर किती मुंडा घ्यायचं हे दाखवत असते. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. तर चला आता आपण कटिंग पाहूया. तर अस्तर आपण डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि नेहमीप्रमाणे घडीची बाजू ही माझ्याकडच्या साईडला आहे. तर ब्लाऊजची उंची आपण घेऊया. ब्लाऊजची उंची ही पावणे चौदा इंच आहे. चौदा इंच देखील तुम्ही घेऊ शकता. तर मार्जिनसोबत एक इंच एक्स्ट्रा म्हणजे पावणे पंधरा इंच आपण ब्लाऊजची उंची घेणार आहोत. तर ब्लाऊजचा शोल्डर हा पावणे सहा इंच आहे. तर पावणे सहा इंचावर एक पॉईंट देऊन लाईन आखून घेऊया आणि मुंडा आपण अर्धा इंच वाढवून म्हणजे सव्वा सहा इंच घेणार आहोत. तर इथे देखील पावणे सहा इंच आहे का ते पाहून घेऊया आणि ही लाईन देखील आपण आखून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची छाती साडेनऊ इंच आहे. तर साडेनऊ इंचावर एक पॉईंट देऊया आणि मार्जिनसोबत मार्जिनसाठी दीड इंच घ्यायचं आहे आणि ही लाईन देखील आपण आखून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची कंबर आपल्या चौतीस इंच आहे. तर चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच होतो. तर साडेआठ इंचावर एक पॉईंट देऊया. पाठीमागील डाचासाठी एक इंच घेऊया आणि मार्जिनसाठी दीड इंच घेऊया. तर आता ही मार्जिनची आणि ही फिटिंगची ही दोन्हीही लाईन आपण आखून घेतली. तर गळा रुंदी आपण सव्वा दोन इंच घेणार आहोत आणि पुढचा गळा आपला साडेपाच इंच आहे. तर साडेपाच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि यामध्ये मार्जिनसाठी एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे एकूण साडेसहा इंच आपण पुढील गळा घेणार आहोत. तर खालच्या साईडला आपण गळा रुंदी अडीच इंच घ्यायची आहे आणि हा बॉक्स आपण तयार करून घेऊया आणि गळ्याचा असा गोल आकार काढून घ्यायचा आहे. मुंड्याचा पण माप घेऊया. तर इथे मी असा तिरका टेप ठेवून दीड इंचावर एक पॉईंट देणार आहे. टेप तसाच खाली ओढायचा आहे आणि आणखीन एक एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हा अशा पद्धतीने आपण मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. हा झाला पाठीमागील मुंड्याचा आकार आणि हा असणार आहे आपल्या पुढील मुंड्याचा आकार. तर मी हे पाव इंच बाहेरून घेतलेलं आहे. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ही जी मुंड्याची लाईन आहे ह्याचा आपण सेंटर काढायचा आहे आणि सेंटरपासून आतल्या साईडला पाव इंचावर एक पॉईंट देऊन तिथून हा असा आकार घ्यायचा आहे. तर आता आपण क्रॉसपट्टीचं माप घेऊया. तर ह्या साईडला मी तीन इंच घेतलेला आहे आणि ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे अडीच इंच घेतलेला आहे. तर ही तिरकी लाईन आपण आखून घेऊया.
आणि ह्या तिरक्या लाईनीवरती आपण कटोरीचं माप घेऊया. तर कटोरी इथे इथे आपण सव्वा सहा इंच घेणार आहोत आणि ही जी मुंड्याची खालची लाईन आहे तिथून आतल्या साईडला आपण अडीच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि हा जो गळ्याचा साडेपाच इंचाचा पॉईंट आहे हे तिन्ही पॉईंट आपण जोडून कटोरीचा आकार काढून घेणार. तर आता आपला हा भाग पुढचा तयार झालेला आहे. तर आता आपण हा कटिंग करून घेऊया. हे फक्त आपल्याला बाहेरून कटिंग करून घ्यायचं आहे. तर हा इथे खालच्या साईडला मी पाव इंचावर एक असा पॉईंट देणार आहे आणि अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तिथपर्यंत आखून घ्यायची, तिथं आपण पाठीमागचा डास घेणार आहोत आणि असं तिरकं कट करून घ्यायचं आहे. तर हे तिरकं कशासाठी कट करायचं आहे, जेव्हा आपण ब्लाऊज घालतो तेव्हा आपल्या कमरेच्या दोन्हीही साईडला हाताच्या खालती जे आपण फिटिंग केलेलं असतं तो फिटिंगचे आपण ज्या तीन टिपा मारतो आणि त्याच्यानंतर थोडंसं जे मार्जिन ठेवतो ते काही वेळा काय होतं ते कमरेपासून इथं बाहेर येतं, त्यामुळे आपल्याला असं तिरकं थोडंसं कट करून घ्यायचं आहे. तर हा झाला आता आपला झालेला आहे. तर आता आपण बाहीचं कटिंग पाहूया. त्यासाठी हे आपला कपडा पहिलाच डबल फोल्ड आहे, तर आता आपण हा चौबल फोल्ड करून घेणार आहोत. तर बाही उंची आपली सव्वा सात इंच आहे, तर मार्जिनसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे पावणे आठ इंचावर आपण पॉईंट दिलेला आहे. आणि इथे आपण दोन इंचावर एक पॉईंट देऊन ही लाईन आपण पूर्ण आखून घ्यायची आहे ही उंचीची. आणि इथे दोन इंचावर एक पॉईंट दिला तर मुंडाखुली आपण साडेतीन इंच घेणार आहोत. तर बाहेरून ती आपली सव्वा आठ इंच आहे, तर इथे सव्वा आठ इंचावर एक पॉईंट देऊया आणि इथून अशी ही तिरकी लाईन आखून हे तिरकं असं जोडून घ्यायचं आहे. आणि इथून पुढे आपल्याला दीड इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे. दंडघेर आपण साडेसहा इंच घेणार आहोत आणि मार्जिनसाठी दीड इंच, फक्त इथे आपल्याला मार्जिनसाठी दीड इंच जोड द्यावा लागणार आहे. तर हा असा जोड येणार आहे आपला, हे पहा. तर फक्त असा तिरका जोड येणार आहे. खाल खालच्या साईडला आपला कपडा बरोबर आहे, फक्त इथे तिरका आपला जोड येणार आहे. तर आता आपण बाहीचा पुढील भागाचा आकार कट करून घेऊया. तर हा पुढील भागाचा आकार आपण काढून घेतलेला आहे. तर आता आपण बाही कट करूया. तर इथे आपण तर पुढच्या भागाचा आकार देखील कट करूया. तर आपल्या बाहीचा पुढच्या भागाचा आकार आणि ह्या पाठीमागील बाहीचा आकार. तर आता आपण साईड पीस आणि पटरी कट करूया. तर हे जे आपला मार्किंग केलेला भाग आहे तो आपल्याला फक्त काय करायचं, असं उचलायचा आणि ह्याच्यावरती असा ठेवून घ्यायचा आहे. आणि फक्त शोल्डरच्या ठिकाणी एक लाईन आखून घ्यायची आहे आणि थोडीशी मुंड्याच्या ठिकाणी आणि ह्या साईडला पूर्ण लाईन आखायची आहे. ह्याच्यावरती फक्त हाताने थोडंसं प्रेस करायचे आहे, जसं आहे तसं आपल्याला साईड पीस मिळणार आहे. तर हा साईड पीस मिळालेला आहे. मी थोडंसं डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
तर आता आपण हा साईड पीस कट करून घेऊया. तर आता आपण कटोरी देखील तर त्याच पद्धतीने काढून घेणार आहोत. तर हे पहा, तर ह्या कटोरीचा आपण मार्किंग केलेला भाग आहे हा ह्याच्यावरती असा ठेवून घेणार आहे. ज्या साईडला आपला फोल्डिंगचा भाग आहे त्या साईडला एक लाईन अशी आखून घ्यायची आहे आणि ह्याच्यावरती देखील हाताने थोडंसं प्रेस करायचं. तर हा देखील कटोरीचा आपल्याला आकार मिळालेला आहे. तर मी थोडंसं डार्क करून दाखवते. तर आपण पटपट कटोऱ्या वाढवून घेऊया. तर मी ह्या साईडला सव्वा एक इंचावर पॉईंट देणार आहे. ह्या साईडला देखील सव्वा एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि ह्या दोन्हीचा सेंटर घ्यायचा आहे आपल्याला. आणि सेंटरपासून खाली आपण दीड इंचावर एक पॉईंट देणार आहे आणि अशी तिरकी लाईन आपण आखून घेणार आहोत. आणि इथून आपण अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे. आणि ह्या साईडला पाव इंचावर एक पॉईंट देऊन ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर आता आपली कटोरी झालेली आहे. तर आता आपण कटोरी कट करून घेऊया. तर आता फक्त आपली राहिलेली आहे ती क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी आपण तीन इंचाची घेतलेली आहे. तर मार्जिन अर्धा इंच वाढवून आपण साडेतीन इंचाची क्रॉसपट्टी घेणार आहोत. आणि क्रॉसपट्टीची लांबी आपण हा भाग घ्यायचा आहे आणि ही किती इंच आहे बघून घे, तर अकरा इंचाचा हा भाग आहे. तर आपण ही अकरा इंचाची अशी लांबी घेणार आहोत. तर ह्या साईडला आपण साडेतीन इंच घेतलेला आहे, तर अर्धा इंच कमी ह्या साईडला आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे मी तीन इंच घेते आणि ही लाईन अशी जोडून घेऊन जोडून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी आपण कट करून घेणार आहोत. तरी झालेली आहे आपली क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी तर हा जो भाग आपण मार्किंग केलेला होता पुढच्या भागाचं, तर हा आपला पाठीमागील भाग असणार आहे. त्याच्यावरती आपण पाठीमागच्या भागावरती पाठीमागील गळ्याचं माप घेणार आहोत. तर गळा रुंदी आपली सव्वा दोन इंच आहे आणि मागील गळा आपला आठ इंच आहे. तर मार्जिन सोबत मी साडेआठ इंच घेणार आहे. तर हा गळा जसा आहे तसाच घेणार, अगदी थोडासा बाहेरून घेणार आहे, खूप पसरट नको आहे, त्यामुळे अगदी थोडासा बाहेरून घेतलेला आहे, खूप पसरट केलेला नाही. तर आता आपलं हे अडतीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.